कबड्डी एक शानदार असा हा अंतिम मुकाबला असेल. नक्कीच श्री जुगाई स्पोर्ट्स पानवल आयोजित नाईट कबड्डी स्पर्धा सन 2025 पर्व चौथे आणि या चौथ्या पर्वामध्ये आपण ग्रँड फिनाले आता लगेचच सुरू करतोय. एक शानदार स्पर्धेचा हा अंतिम मुकाबला असेल.
कारण तुला वरती बसायची पण गरज नाही.
दत्तसेवा पाली, दत्तकृपा पाली संघाने नाणेफेकीचा कौल आपल्या बाजूने लावलाय आणि नक्कीच इथे चढाई करण्याचा निर्णय घेतलेला आहे. क्षेत्ररक्षणासाठी निमंत्रित केलं जात आहे दत्तसेवा. ओके, सलामीचा चढाईपटू असेल रमेश. दत्तसेवा संघाचा हा रमेश एक शानदार चढाईपटू इथपर्यंत मजल मारली संघाने. रमेश याची कामगिरी खरोखरच वधारली होती, चांगली सुधारली होती, म्हणूनच दत्तसेवा संघ इथपर्यंत मजल मारू शकला. मात्र इथे समोर अभेद्य भिंत असेल क्षेत्ररक्षणाची. सोलो टॅकल बंटी याचे. रमेश याला मैदानाच्या बाहेर बसवला जातोय. नक्कीच पहिल्या रेड मध्ये गुण घेतला जातोय. क्षेत्ररक्षणादरम्यान 9 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू येईल चढाई करता. सुंदर चढाई करण्यात माहीर असणारा चढाईपटू, सुंदर अशी फिरकी लगता प्रहार आणि त्याची सुद्धा टॅकल, तशाच तसा प्रत्युत्तर, सुंदर असं प्रत्युत्तर दिलं जात आहे. दोन्ही संघाकडे एक एक गुण होताना पाहायला मिळेल आणि आता चढाई करता येणारा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळेल. दत्त सेवा मंडळाचा हा चढाईपटू नक्कीच दत्त सेवा स्पोर्ट्स संघाच्या माध्यमातून शानदार खेळ, याच्याही माध्यमातून सुमित सुंदर अशी चढाई पाहायला मिळते. स्वतःच्या उजव्या कोपऱ्याकडून चढाईला सुरुवात केली, त्यानंतर मात्र तो डावीकडे, तो डावीकडून पुन्हा मध्यरेषेजवळ येऊन तो सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततोय. बंटी मात्र थोड्याशा टीप्स देतोय आशिष याला. आशिष चढाई करता येतोय. हा एक जबरदस्त बहारदार सेमीफायनलच्या मुकाबल्यामध्ये अतिशय लाजवाब खेळ आपल्याला आशिष याच्या माध्यमातून पाहायला मिळाला. आपल्या उंचीचा सुरेख वापर केला जातो आणि बोनस गुण टिपला. बोनस +1, 2 गुण घेतले जात आहेत, 3 गुण होत आहेत ते जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचे. चढाई करता येईल रमेश, पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल. 9 नंबरची जर्सी प्रदान केलेला आणि शानदार टॅकल जबरदस्तरित्या रोखला जातो रमेश याला. खडे खडे केलेली टॅकल, शानदार टॅकल आपण पाहतोय.
आता मात्र पाचच खेळाडू मैदानामध्ये उपस्थित असताना चढाई करता येणारा हा चढाईपटू 9 नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू सुंदर अशी चढाई आणि चूक करायला भाग पडला. मध्यफळीतील खड्याला बाहेर खेचला आणि सुंदररित्या अटॅक केला आणि जबरदस्त असा गुण फलक होतो 5-1. जंबुकेश्वर डांगेवाडी संघ 5 गुण तर दत्तसेवा पाली संघ 1 गुण. चढाई करता येईल सुमित. सुमित सुंदर असा खेळाडू असेल, मात्र अजूनही आणि बंटी बंटी याला रिस्पॉन्स मिळतोय. ओहो बंटी बजाओ घंटी. जबरदस्त अशी शानदार 2 टॅकल बंटी याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाल्या. जबरदस्त बंटी याची कामगिरी, 2 टॅकल तर सक्सेसफुल. आशिष आता चढाई करता आलेला आहे, निदान रेषा पार केली आणि त्यानंतर मात्र तो मध्यरेषेजवळ येऊन थांबतोय. वेळ व्यतीत केला जातोय आशिष याच्या माध्यमातून. प्रत्युत्तरादाखल चढाई करता येणारा चढाईपटू खोलवर घुसण्याचा दमखम अंगाशी येताना पाहायला मिळतो. कॉर्नर पटू सहजगत्या अँकल होल्ड करताना पाहायला मिळतो. आता दोनच खेळाडू दत्त सेवा संघाचे आपल्याला पाहायला मिळतील मैदानामध्ये. गुण फलक असेल तो 7 आणि 1.
अडकीत अडकला हा बघ.
4 नंबरच्या या वैजन याला सुद्धा बाद केला जातो.
हाय काय
वैजन सुद्धा बाद होतो. आता राहता राहिलेला हा एकमेव खेळाडू चढाई करता येताना पाहायला मिळेल. पाहूया शरणागतीची चढाई असेल की आपल्या.
बॉलिंग मध्ये गेला.
तेवढंच हवं होतं मला, जेवढं हवं होतं तेवढं घेतलं आणि परत आपल्या संघाकडे येताना पाहायला मिळतोय. शानदार खेळ. गुण फलक असेल 11 गुण असतील ते जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचे आणि 2 गुण असतील ते दत्त सेवा क्रीडा मंडळ पाली संघाचे. आशिष चढाई करता येतोय. खोलवर घुसला होता आशिष, मात्र गुण मिळवण्यात अनसक्सेसफुल ठरतोय. रमेश पुन्हा एकदा चढाई करता येतोय. रमेश मात्र इथे थोडासा बॅकफुटवर ढकलला जातोय, कारण इथे गुण मिळत नाही. रमेश याला चढाई दरम्यान 2 टॅकल सक्सेसफुल साकारला गेला रमेश याला. आणि रमेश मात्र आता थोडीशी बॅक दाखवली गेली होती. मध्य फळीतील गडी मात्र इथे टॅकल करण्याच्या प्रयत्नामध्ये होता असताना पाहायला मिळाला होता, मात्र इथे टॅकल होत नाहीये. पुन्हा एकदा 9 नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू असेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा आटोकाट प्रयास. तिथे शानदार टॅकल असेल, एकाने मोमेंटम तोडला, मात्र पुढे कव्हर सेटिंगने शानदाररित्या ही टॅकल साकारली. एका गुणाची कमाई केली जाते. गुण फलक होईल तो दत्तसेवा क्रीडा मंडळाचा 3 आणि 11 गुण असतील ते जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचे. सुमित चढाई करता येतोय. सुमित सुद्धा गुण घेण्यात अनसक्सेसफुल ठरतो. या खेळादरम्यान आपल्याला पाहायला मिळतो अंतिम ग्रँड फिनालेमध्ये.
त्रुटीत काळाच्या समाप्तीनंतर सामना पुन्हा एकदा चालू होतोय. वन मॅन आर्मी असा खेळ साकारणारा हा चढाईपटू आशिष चढाई करता येताना पाहायला मिळेल. सुंदर खेळ याच्या माध्यमातून स्वतःच्या डाव्या कोपऱ्याकडून सुरुवात केली जाते आणि त्यानंतर मात्र तो मध्यफळीपर्यंत येतो. सुंदर खेळ, जबरदस्त असा फुटवर्क पाहायला मिळेल. थोडीशी बॅक दाखवली जाते, मात्र इथे थोडीशी नजर पाठी आणि इथे नजर हटी, दुर्घटना घटी, क्या बात है, लाजवाब टॅकल आपल्याला पाहायला मिळेल ती दत्त सेवा क्रीडा मंडळाच्या सांघिक कामगिरीमधून. थर्ड रेड असेल रमेश याच्याकरता. रमेश मध्यफळीमध्ये थोडीशी रनिंग किक मारण्याचा प्रयास करताना पाहायला मिळतो. स्वतःच्या डाव्या कोपऱ्याकडून उजवीकडे जातो, उजवीकडून पुन्हा एकदा डावीकडे येतोय आणि बापरे, आटा पिटा आटा पिटा, थोडासा हात कमी पडतोय. वाटलं होतं की मोठी भट्टी फोडतोय, मात्र इथे भट्टी फोडण्यात अनसक्सेसफुल ठरतोय.
होय, आता गेला होता.
9 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू सुंदर अशी बैठी मारण्याचा कॉर्नर इनच्या दिशेने केलेला प्रयास आपल्याला पाहायला मिळतो. या चढाईपटूच्या माध्यमातून पाहूया पुढील चढाईमध्ये एखादा गुण घेण्यासाठी सक्सेसफुल होतोय का. नक्कीच इथे त्याच्याकडे लक्ष लागेल. मात्र असं म्हणता म्हणता मात्र खेळाडू थोडासा सावधगिरीचा पवित्रा घेताना पाहायला मिळतो आणि सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततोय सुमित. सेमी फायनलच्या मुकाबल्यामध्ये सुमित याने दमदार कामगिरी केली होती. पहिल्याच रेडमध्ये 2 गुण घेतले होते, मात्र या सामन्यादरम्यान एकही गुण अजूनपर्यंत संपादित केलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. तो सुमित थोडासा बचावात्मक पवित्रा, कारण समोर जी भिंत आहे ती अभेद्य भिंत असेल क्षेत्ररक्षणाची. आतापर्यंत आपण गुणफलक पाहिला तर जंबुकेश्वर डांगेवाडी संघ 12 गुण तर 4 गुण असतील दत्त सेवा पाली संघाचे. आणि चढाई करता येणारा हा चढाईपटू सुंदर असं मैदानावरती चाललेलं त्याचं हे नृत्य पदलालित्य शानदाररित्या पाहायला मिळेल.
मिळाला.
कॉर्नर पटूला बाहेर खेचला, चूक केलं करायला भाग पाडला आणि शानदाररित्या हँड टच केला गेला आणि कॉर्नर पटू बाद होऊन मैदानाच्या बाहेर जातोय. आणि इथं मात्र मध्यंतर होताना पाहायला मिळतोय. सामना मध्यंतराच्या विश्रांती करता थांबवला जातो. चेंज ऑफ कोर्ट चे आदेश सोडले जात आहेत आणि गुण फलक असेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघ 13 गुण आणि दत्तसेवा पाली संघ 4 गुण.
13-4.
मध्यंतराच्या विश्रांतीनंतर सामना पुन्हा एकदा सुरू होताना पाहायला मिळेल आणि पहिली चढाईचा मान असेल तो जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून. 9 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू सुंदर असा खेळ याच्या माध्यमातून हातों से ज्यादा लातों की बात आपल्याला पाहायला मिळते. या चढाईपटूच्या प्रदर्शनामध्ये नक्कीच चांगली कामगिरी करण्यासाठी प्रयत्नशील सतत प्रत्येक चढाई दरम्यान आणि जास्तीत जास्त चढाई करण्याचा भार त्याच्यावरती संपवला जातो. अडचणीच्या काळात मात्र आशिष असेल नक्कीच चांगली कामगिरी करण्याचं माहीर असणारा खेळाडू. चढाई करता येतोय सुमित. काहीसा स्लोली फुटवर्क पाहायला मिळेल. पहिली चढाई आपण पाहिली सुमित याची, निदान रेषा पार केली, आपल्या संघाकडे परतला. पुन्हा एकदा त्याला प्रत्युत्तर 9 नंबर कडून दिलं गेलं. निदान रेषा पार केली गेली. काहीसा खेळाला शांत केला जातोय या दुसऱ्या सत्रामध्ये, दुसऱ्या पर्वामध्ये, सेकंड हाफ मध्ये हा खेळ थोडासा शांत गतीने जाताना पाहायला मिळतोय. नक्कीच दुसरी चढाई सुद्धा रिकामी केली जाते. सुमित पुन्हा एकदा चढाई करता येईल. निदान रेषा पार करतो आणि पुन्हा एकदा परततोय आशिष. थर्ड रेडचा मानकरी म्हणून येतोय आशिष. जबरदस्त असा चढाईपटू, नक्कीच शानदार कामगिरी याच्या माध्यमातून पाहायला मिळते. मध्यफळी पर्यंत पोहोचतो आणि तिथून गिरकी घेऊन पुन्हा एकदा मागे वळतोय. अरे क्या बात आहे, जबरदस्त. काय खाऊन आलाय काहीच माहिती नाही. जबरदस्त अशी मोठी उडी मारली. नाचण्याची भाकरी, येस you R right. आता 17 नंबरचा खतरा थर्ड रेड घेऊन येताना पाहायला मिळतो. सुंदर फुटवर्क याचाही दत्त सेवा क्रीडा मंडळाकडून आणि तिथे रोखला जातोय. तरीही आता पीठा आपल्याला पाहायला मिळेल शानदाररित्या. सुंदर असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळेल. एकच काळी वाजते मात्र तोंडाचा आवाज भरपूर. फार पुढे धोका जाण्यात धोका आहे, खतरा आहे, कारण तीनच खेळाडू मैदानामध्ये असतील. सामना संपण्यासाठी शेवटची 5च मिनिटे असतील. गुण फलक असेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघ 15 गुण आणि दत्तसेवा पाली संघ 4 गुण. तब्बल 11 गुणांची आघाडी आपल्याला पाहायला मिळते ती जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडे. आणि सुमित याची चढाई, सुमित मात्र गुण घेण्यात सक्सेसफुल ठरतोय. तगडी ताकद व्हर्सेस नजाकत, नजाकत मात्र सक्सेस ठरते. तगडी ताकद सहजगत्या ही टॅकल साकारते. जबरदस्त ताकद, खाते पिते घरचा हा खेळाडू शानदार ताकद दाखवताना पाहायला मिळतोय.
आणि इथे मात्र जवळजवळ थोडी काळाची डिमांड केली जाते पंच महोदयांकडे जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या माध्यमातून. सामना संपण्यासाठी शेवटचे 4च मिनिटे असतील. 2 नंबरची जर्सी परिधान केलेला स्वप्नील कधी एकदा लाईन टच करतोय आणि कधी माझ्या पाल्यात पळतोय अशी त्याची अवस्था आपण पाहिली. थर्ड रेड असेल आशिष याच्याकरता. आता मात्र इथे नक्कीच घमासान लढाई. आशिष याची टॅकल, अरे बापरे, अरे बापरे, मात्र अनुभव, शानदार अनुभव आशिष याचा आपल्याला पाहायला मिळाला. आणि जसा हात बाहेर काढता आला तसा हात मिडल लाईन क्रॉस करण्यासाठी वापरला गेला. शानदाररित्या लोन साकारला जातोय दत्त सेवा क्रीडा मंडळावरती. रमेश, रमेश थोडा या सामना संपण्यासाठी शेवटचे 3 मिनिटे असतील. क्या बात आहे, ही कशी काय टॅकल केली का आम्हालाच काही कळलं नाही. काय करायला गेला होता हे मला अजिबात कळलेलं नाहीये. असो, होता है, इतने बड़े बड़े देशों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है. चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय, चढाई साकारतोय आणि सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततोय रमेश. आता मात्र थोडासा सक्सेसफुल ठरताना पाहायला मिळतोय. नक्कीच त्याचं सक्सेसफुल ठरणं गरजेचं असेल ते दत्तसेवा पाली संघाकरता. रमेश सुंदर अशी किक मारण्याचा प्रयास मध्यफळीतील खेळाडूपर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. स्वतःच्या डाव्या कोपऱ्यामध्ये चाललेली अटीतटीची झुंज रमेश याची. त्यानंतर उजवीकडे येतो, उजवीकडून पुन्हा एकदा. सामना संपण्यासाठी शेवटची 2च मिनिटे शिल्लक असतील मित्रांनो. आणि चाललेला हा सामना थोडासा एकतर्फी अवस्थेकडे झुकताना पाहायला मिळेल.
काय
2 गुण सहज घेतले जात आहेत या चढाईपटूकडून.
अरे लागलं, आई शपथ.
टाइम आउट ओव्हर आहेत आपले, आम्ही मगाशीच डिक्लेअर केलं होतं.
डोळ्याला लागलं ना, डोळ्याच्या वरती लागलं.
सामना संपण्यासाठी शेवटचा 1च मिनिट शिल्लक असेल. चढाई करता येईल 11 नंबरचा हा शानदारचा चढाईपटू जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या माध्यमातून निदान रेषा पार केली जाते. आता काय फार मोठी गडबड करण्याची गरज नाहीये. अरे पाठी मागून येऊन काहीतरी करण्याचा घडवण्याचा प्रयत्न होता स्वप्नील याचा. थर्ड रेड रमेश याच्याकरता. रमेश आणि सामना येथे संपुष्टात येतोय. अशा पद्धतीने आपल्याला जो विजेता मिळतोय तो असेल जंबुकेश्वर. डांगेवाडी.